You said. Ramesh Patil, एक सामान्य व्यक्ती, एका लहानशा ग्रामीण भागात राहणारा दुकानदार होता. त्याचे दुकान छोट्या गल्लीत होते, जिथे तो अन्नधान्य, चहापूड, साखर व इतर किरकोळ वस्तू विकायचा. रमेशच्या कष्टाने व प्रामाणिकतेने त्याच्या दुकानाला गिऱ्हाईक मिळाले होते, परंतु दुकानाचा व्यवसाय मोठ्या प्रमाणावर वाढवायचा असला तरी त्याच्याकडे भांडवलाची कमतरता होती. रोजच्या खर्चातच पैसे संपून जायचे, त्यामुळे नवीन माल भरता येत नव्हता किंवा दुकानात सुधारणा करता येत नव्हत्या. रमेश नेहमी विचार करायचा की काही भांडवल मिळाले तर मी नवीन वस्तू विक्रीसाठी ठेवून माझ्या व्यवसायाचा विस्तार करू शकतो. एके दिवशी गावातील एक मित्र रमेशला आदिनाथ अर्बन बँकेबद्दल सांगतो. ही बँक छोटे उद्योजक व दुकानदारांना कर्ज देते आणि त्यांचे व्यवसाय उभे राहण्यास मदत करते, असे मित्राने सांगितले. रमेशने धाडस करून आदिनाथ अर्बन बँकेची शाखा गाठली. तिथे बँकेच्या अधिकाऱ्यांनी त्याचे स्वागत केले व त्याच्या व्यवसायाच्या गरजा समजून घेतल्या. बँकेने रमेशला एक छोटेखानी व्यवसाय कर्ज मंजूर केले. त्या कर्जाचा उपयोग करून रमेशने त्याच्या दुकानात नवीन माल भरला, बिस्किटे, लोणची, सौंदर्य प्रसाधने व इतर आवश्यक वस्तू. त्याने दुकानाचा देखील थोडासा विस्तार केला व आकर्षक पद्धतीने मांडणी केली. हळूहळू रमेशच्या दुकानाला अधिक ग्राहक येऊ लागले. त्याने मिळालेल्या नफ्यातून कर्जाची हप्ते वेळेत फेडली आणि आपला व्यवसाय अधिक मजबूत केला. आज रमेशचे दुकान गावातील सर्वात विश्वासार्ह व लोकप्रिय ठिकाण बनले आहे. रमेश अभिमानाने सांगतो, आदिनाथ अर्बन बँकेच्या मदतीने माझ्या व्यवसायाला नवा आत्मा मिळाला. आज मी फक्त व्यवसायात यशस्वीच नाही, तर इतर छोट्या दुकानदारांना बँकेच्या मदतीबद्दल सांग.